नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 60. अक्षय जॉबवरून घरी जाण्यासाठी निघाला होता. सोनाली नेहमीप्रमाणे आपल्या मैत्रिणींसोबत बाहेर गेली होती. आधी अक्षयने पण तिच्या अशा वागण्याला साथ दिली होती, पण जसा बँक बॅलन्स कमी व्हायला लागला तेव्हापासून त्याने कामामध्ये लक्ष घातले. त्यात सोनालीने जॉब सोडला होता. त्याला माहीत होतं की जमिनीचा पैसा आयुष्यभर पुरणार नाही, म्हणून काम तर करावेच लागणार होते. आता तो सोनालीला टाळत होता, त्यामुळे दोघांचे चांगलेच खटके उडत होते. पण सोनाली सुधारण्याचं नाव घेत नव्हती. ती मात्र आपल्याच विश्वात रमली होती. रोज कॅन्टीनचं जेवण खाऊन अक्षयची तब्येत उतरली होती. त्यात त्याच्या मनात सारखे अपराधीपणाचे भाव येत होते. त्याला घरच्यांची आठवण येत होती, पण त्याने जे कृत्य केलं होतं ते माफीलायक नव्हतं. म्हणून मनात असूनही तो आपल्या घरी जाऊ शकत नव्हता. अक्षय आपल्या कारमध्ये बसला तशी सहज त्याची नजर समोर गेली तर एक माणूस कॉलवर बोलत होता. त्याला पाहून अक्षय पटकन गाडीतून उतरला व त्याच्या जवळ गेला. सागर, तू इथे काय करत आहेस? सागरला पाहून त्याला आनंद झाला होता, कारण आज बऱ्याच दिवसानंतर त्याला कोणीतरी जवळची व्यक्ती भेटली होती. हाय अक्षय शेठ, आज बऱ्याच दिवसांनी आपली भेट झाली. सागरने लगेच कॉल कट केला. तो अगदी नॉर्मल बोलत होता. आधी तर मी तुला ओळखलं नाही, किती बदलला आहे तू. ही गाडी तुझी आहे? अक्षयची नजर त्याच्या कारवर गेली. आत्ता मी आधीचा सागर राहिलेलो नाही. अशा 2 कार मी खरेदी केलेल्या आहे. आमचं हॉटेल अगदी जोरात चाललं आहे. आम्ही 2 शाखा काढल्या आहे. आता तिसरं हॉटेल कोथरूडमध्ये टाकण्याचा विचार करत आहोत.
त्या संदर्भात जागा पाहण्यासाठी आलो होतो, सागर म्हणाला. अरे वा, तू तर शेट माणूस झाला, अक्षय हसत म्हणाला. पैसा तर तू पण कमवला आणि मी पण कमवला, पण मी आपल्या माणसांची साथ सोडली नाही, म्हणून आज माझ्यासोबत कितीतरी जणांचे आशीर्वाद आहेत. आज मी महिन्याला लाखो रुपये कमवतो. ही सर्व शारदा वहिनीची कमाल आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास ठेवून पैसे दिले नसते तर आज मी इथपर्यंत पोहोचलो नसतो. आम्ही दोघे अजूनही पार्टनर आहोत. त्यांनी स्वतःच्या परिवारासोबत आणखी कितीतरी जणांचे आयुष्य मार्गी लावले आहे. सागर तोंड भरून बोलत होता. घरी सर्व कसे आहे? आईची तब्येत बरी आहे ना? यावेळी अक्षयच्या डोळ्यांमध्ये पश्चाताप दिसत होता, जो सागरच्या नजरेतून सुटला नाही. सर्व अगदी मजेत आहे. तुला ऐकून आनंद होईल की प्रल्हादने सर्व कर्ज फेडलं आहे. तो तर माझ्यापेक्षा मोठा शेठ माणूस झाला आहे आणि आपल्या अनुचं लग्न जुळलं आहे. तिचं शिक्षण झाल्यानंतर लग्न होणार आहे, सागरने सांगितलं. हे ऐकून त्याला आनंद झाला होता. काय सांगतोस? आपल्या अनुचं लग्न ठरलं आहे? कोण आहे मुलगा? अक्षयच्या डोळ्यांमध्ये पाणी साठलं होतं, जे पाहून अक्षयला वाईट नाही समाधान वाटलं होतं. मुलगा पुण्याचा आहे. त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे. दोघांचा जोडा अगदी साजेसा आहे. मुलगा लाखात एक आहे. अख्ख्या मावळामध्ये झालं नाही असं लग्न आम्ही करणार आहोत. बरं चल, आता मी निघतो, मला उशीर होत आहे. सागरने मुद्दाम त्याला माहिती दिली होती. ऐक ना सागर, तुझ्याजवळ एक विनंती होती. मला लग्नाचं आमंत्रण येणार नाही, पण ज्या दिवशी अनुचं लग्न असेल तू मला सांगशील? माझी पण लग्नाला यायची इच्छा आहे. किती केलं तरी मी तिचा भाऊ आहे, अक्षय म्हणाला. म्हणून सागर हसायला लागला. वेळ गेल्यानंतर प्रत्येकाला आपल्या चुकीची जाणीव होते.
तू उशीर केला आहे. तुझ्यामुळे शारदा वहिनी आणि प्रल्हादने बरंच काही सहन केलं आहे. मी सांगेल तुला, पण तू लग्नामध्ये आल्यानंतर काही फरक पडेल असं वाटत नाही, कारण शारदा वहिनी कधीच तुला माफ करणार नाही. सागर तसाच निघून गेला. अक्षय कितीतरी वेळ भ्रमिष्टासारखा उभा होता. आपण जे कृत्य केलं त्यासाठी तो स्वतःला कधीच माफ करणार नव्हता. पण आता विचार करून परिस्थिती बदलणार नव्हती. अनुची परीक्षा झाली होती. प्रल्हादने ब्राह्मणांकडे जाऊन लग्नाची तारीख काढली होती. अवघ्या 3 महिन्यावर लग्न आलं होतं, त्यामुळे घरामध्ये तयारी सुरू होती. या दरम्यान गणपत मामाच्या मुलीचं लग्न झालं होतं, जे प्रल्हादने स्वतःच्या खर्चाने केलं होतं. त्याने मामाला तसा शब्द दिला होता आणि देवाच्या कृपेने प्रल्हादजवळ पैसा आल्यामुळे त्याने लग्नामध्ये कुठेच हात आखडला नाही, ज्यासाठी गणपत मामा व छाया मामी आयुष्यभर त्याचे ऋणी असणार होते. शेवटी प्रल्हादने त्यांचे पांग फेडले होते. अनुच्या लग्नाच्या तयारीसाठी मामा मामी राहते घरी आले होते, त्यामुळे सुलोचनाबाई यांना आधार मिळाला होता. देशमुख यांच्या घरी मंदाचं येणं जाणं सुरू होतं. ती पण आपल्या परीने मदत करत होती, पण तिचे सासू सासरे अजूनही अडून बसले होते. पण त्याचं कोणाला काहीच वाटलं नाही. शारदाची कोर्टाची कामं होती, ज्यामुळे तिला लग्नाच्या तयारीमध्ये म्हणावं तसं लक्ष देता येत नव्हतं, पण तरीही ती जमेल तसा हातभार लावत होती. रात्री बराच उशिराने प्रल्हाद घरी आला होता, तेव्हा शारदा केसची स्टडी करण्यात व्यस्त होती. वाटलंच होतं की तू अजून जागी असणार, प्रल्हाद थोडा चिडून म्हणाला. उद्या महत्त्वाचं आर्ग्युमेंट आहे, त्याची तयारी करत होते, शारदा म्हणाली. तिची होणारी ओढताण तो पाहत होता.
सकाळी लवकर उठत जा. उगाच डोळ्यांना ताण देऊ नको. आणि तू लग्नाच्या तयारीचं अजिबात टेन्शन घेऊ नको. आम्ही आहोत. तू फक्त तुझ्या कामावर लक्ष दे. प्रल्हाद तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. ती हसतच प्रल्हादच्या कुशीत शिरली. हा आठवडा वर्कलोड आहे. मी लवकरच ज्युनियर अपॉइंट करणार आहे. त्यानंतर बऱ्यापैकी बर्डन कमी होईल. मलाही घरासाठी वेळ देता येईल. मला पण अनुचं लग्न एन्जॉय करायचं आहे, कारण हे आपल्या घरातील शेवटचं लग्न आहे, शारदा म्हणाली. तसा तो हसायला लागला. तू असं कसं म्हणू शकते? अनुनंतर आपल्या मुलांची लग्न होतील, ते पण एक नाही तीन, प्रल्हाद म्हणाला. तशी ती डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहू लागली. काहीही काय, तीन नाही, आपल्याला दोन पुरेसे आहेत, शारदा लटका राग दाखवत म्हणाली. ते मला माहीत नाही, मला तीनच मुलं हवी आहे. वयस्कर माणसं म्हणतात जितकी मुलं जास्त तितकं घर भरल्यासारखं वाटतं. प्रल्हादने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. पुरे हा, माझ्याने मुलं सांभाळली जाणार नाही. आधीच या एका मुलाचा सांभाळ करताना माझ्या नाकी नऊ येत आहे. त्यात ती पण तुमच्यासारखी वात्रट निघाली तर माझं काही खरं नाही. शारदा कसंबसं आपलं हसू दाबत म्हणाली. मी आणि वात्रट होय? थांब, दाखवतो तुला. प्रल्हादने तिला घट्ट आपल्या मिठीत घेतले व तिला गुदगुली करू लागला. तशी ती मोठमोठ्याने हसायला लागली. सोडा ना प्रल्हाद, नको ना, काय करत आहात? शारदा ओरडत होती, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. काही वेळाने तिने कशी तरी आपली सुटका केली. यालाच वात्रटपणा म्हणतात, शारदा गाल फुगवून म्हणाली. यावेळी ती कमालीची क्यूट दिसत होती, म्हणून त्याने तिला जवळ ओढलं. मग काय विचार आहे? तू म्हणत असशील तर मी दोन मध्ये थांबायला तयार आहे, कारण मला या पण बाळाचे लाड करायचे आहे, प्रल्हाद तिचे गाल ओढत म्हणाला. तशी ती पुन्हा त्याच्या कुशीत शिरली.
मी काय म्हणते, अनुचं लग्न झाल्यानंतर आपण मुलांचा विचार करायला हवा. मलाही बाळ हवं आहे, शारदा काहीशी लाजत म्हणाली. त्याने तशीच तिची हनुवटी वर उचलली व तिच्या ओठात ओठ टेकवले. यावेळी दोघेही स्पर्शाची भाषा अनुभवत होते. लवकरच दोघे आपल्या नवीन आयुष्याचा अध्याय सुरू करणार होते. अनुचा रिझल्ट लागला होता. तिने फर्स्ट क्लासमध्ये CAची डिग्री मिळवली होती. त्यामुळे सर्वांना तिचं कौतुक वाटत होतं. तिने प्रल्हादच्या कष्टाचं चीज केलं होतं. प्रल्हादला तिचा अभिमान वाटत होता. आनंदसोबत तिचं कॉलवर वरचेवर बोलणं व्हायचं. त्यामुळे दोघेही मनाने जवळ येत होते व एकमेकांना समजून घेत होते. त्याचा स्वभाव अनुला मनापासून आवडला होता, कारण त्याच्या बोलण्यातून तिच्याविषयी असलेली काळजी दिसून येत होती. आपल्याला असा जीवनसाथी लाभला यासाठी ती देवाचे आभार मानत होती. घरामध्ये लग्नाची तयारी जोरात सुरू होती, म्हणून अनुला घराबाहेर पडता येत नव्हतं. त्यामुळे आनंदसोबत तिची भेट होण्याचा प्रश्न येत नव्हता. पण तिलाही प्रत्यक्ष भेटून आपलं मन मोकळं करायचं होतं. पण घरचे परवानगी देणार नाही हे तिला माहीत होतं, म्हणून तिने तो विषय बाजूला सारला. घरामध्ये पापड बनवण्याचं काम सुरू होतं. अनु पण आईला मदत करत होती. तशी दरवाजामध्ये कार येऊन उभी राहिली. कोण आले असणार हे ओळखायला तिला वेळ लागला नाही, म्हणून ती पटकन आतमध्ये पळाली. जावई बापू तुम्ही? प्रल्हाद लवकर खाली ये, जावई बापू आले आहेत, सुलोचनाबाईने आवाज दिला. आनंद आतमध्ये आला. रिलॅक्स मामी, मी कोणी पाहुणा नाही, त्यामुळे उगाच संकोच करू नका. मी पण तुमच्या मुलासारखा आहे, आनंद आपल्या नेहमीच्या स्वभावात म्हणाला. तशी मामी चहा नाश्ताचे पाहायला गेली. नमस्कार जावई बापू. प्रल्हादला आनंद झाला होता. आज तू सकाळीच उगवला, काही काम होतं का? शारदाने विचारलं. पाहिलं दादा, ही कशी बोलते, म्हणजे काम असल्याशिवाय मी यायचं नाही का? ही आत्तापासूनच मला परकेपणा दाखवायला लागली आहे. आनंद खोटा राग दाखवत म्हणाला. आता तू खरंच मार खाशील हा, शारदा चिडली. तसा तो हसायला लागला. पहा भाऊजी, जावईचा कसा आदरातिथ्य चालला आहे, पण तुझा मार खाऊन माझं पोट भरणार नाही. मला भूक लागली आहे. आनंद म्हणाला. तशी ती हसली. तू बस, मी आलेच. शारदा किचनमध्ये निघून गेली. बोला जावई बापू, काय काम काढलं होतं? प्रल्हादने विचारलं. तशी शारदा नाश्ता घेऊन आली. मी खरेदी करण्यासाठी चाललो होतो, म्हणून विचार केला की अनुला सोबत घेऊन जाऊ. आमचं लग्न ठरल्यापासून तिला काहीच गिफ्ट दिलं नाही, म्हणून विचार केला तिच्या पसंतीने घेऊन देईल. पण तुमची हरकत तर नसेल ना? आनंद धीर एकवटून म्हणाला. तसं प्रल्हाद आणि सुलोचनाबाई यांना टेन्शन आलं, कारण लग्नाआधी मुलीला मुलासोबत बाहेर पाठवणं त्यांना प्रशस्त वाटलं नव्हतं. अनु दरवाजामागे उभी राहून त्याचं बोलणं ऐकत होती. त्याच्या धाडसाचं तिला कौतुक वाटत होतं आणि कुठेतरी तिच्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. माफ करा जावई बापू, त्याचं काय आहे ना, हे गाव आहे आणि इथे लग्नाआधी भेटायचा रिवाज नाही. उगाच लोक नावं ठेवतील. लग्नानंतर ती तुमचीच आहे, पण आता आम्हाला आमची जबाबदारी पार पाडू द्या, प्रल्हाद म्हणाला. तसं त्याला वाईट वाटलं. आजकालच्या नवीन पिढीच्या मुलांना जुन्या चालीरीतीची जास्त समज नसते, म्हणून आनंदने हा विचार केला नव्हता. काही हरकत नाही दादा, तुमची इच्छा नसेल तर माझी काहीच हरकत नाही. चला येतो मी, घरी बरीच कामं आहे. आनंदचा उतरलेला चेहरा शारदाच्या नजरेतून सुटला नाही.
तुम्ही आत येता का? तू बस आनंद, आम्ही आलोच, शारदा म्हणाले. तसा प्रल्हाद तिच्यासोबत बाजूला गेला. सुलोचनाबाई आणि मामी त्याच्यासोबत बोलत बसल्या. त्याची इच्छा आहे तर जाऊ द्या ना. तो बिचारा किती आशेने आला असेल आणि माझा आनंदवर पूर्ण विश्वास आहे, तो आपल्या अनुची व्यवस्थित काळजी घेईल. तो बिचारा इतका लांबून तिच्यासाठी आला आहे. अशात त्याला नाही म्हणालो तर त्याला वाईट वाटेल. जाऊ द्या ना तिला. शारदाला आनंदची अनुविषयी असलेली ओढ समजत होती. तुला कसं समजत नाही? शहरातील वातावरण वेगळं असतं. गावामध्ये छोटीशी गोष्ट कोणाच्या नजरेतून सुटत नाही. अशात कोणी दोघांना एकत्र पाहिलं तर माझ्या बहिणीला नावं ठेवतील, जे मला आवडणार नाही आणि मला पण हेच योग्य वाटत नाही. या बाबतीत प्रल्हाद जुन्या विचारांचा होता म्हणून काही गोष्टी त्याला पटत नव्हता. आधी मी काय म्हणते ते ऐकून तर घ्या. लग्नाला फक्त 2 महिने राहिले आहे. आनंद तिला खरेदी करण्यासाठी घेऊन चालला आहे. तो समजदार आहे म्हणून मला तरी यात काही वावगं वाटत नाही. अजूनही तुम्हाला पटत नसेल तर मी त्यांच्यासोबत जाते. मग तर तुम्ही परमिशन द्याल ना? शारदाने मार्ग काढला. आता तर नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नव्हता. हे जर तू आधी सांगितलं असतं तर मी जावई बापूला तोंडावर नाही म्हणालो नसतो. आता तूच त्यांच्यासोबत बोल. प्रल्हादला अवघडल्यासारखं झालं होतं. दोघेही बाहेर आले. आनंद त्यांची वाटच पाहत होता. प्रल्हादने परमिशन दिली आहे. मी अनुला तयार होण्यासाठी सांगते, पण तुमच्यासोबत मी पण येणार, चालेल ना? शारदा मिश्किल हसत म्हणाली. तसा आनंदचा चेहरा पडला होता, पण त्याच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. आधीच अनुला पाहण्यासाठी त्याचे डोळे तरसले होते. चालेल की, न चालायला काय झालं? आनंद कसाबसा म्हणाला आणि चहाचा कप ओठांना लावला. अनु पटकन तयार होण्यासाठी आत गेली. तिच्या पण मनासारखं झालं होतं. तिने सिंपल गुलाबी कलरचा चुडीदार घातला व केस मोकळे सोडून हलकासा मेकअप केला आणि बाहेर आली. तसा आनंद तिच्याकडे पाहतच राहिला.
त्याला वाटलं होतं की आज तिच्यासोबत एकांत मिळेल. इतके दिवस दोघे फक्त कॉलवर बोलत होते, पण आता प्रत्यक्षात भेटून खूप साऱ्या गप्पा मारायच्या होत्या. पण त्याचा संपूर्ण प्लॅन फिसकटला होता. तिघेही आनंदच्या गाडीमध्ये जाण्यासाठी निघाले. शारदाने मुद्दाम अनुला त्याच्या शेजारी सीटवर बसायला सांगितले होते. त्याची कार अर्ध्या रस्त्यामध्ये आली होती, पण अजूनही आनंदचा चेहरा उतरलेला होता, म्हणून तो आपला शांत ड्राईव्ह करत होता. पण त्याच्यासोबत असलेला हा छोटा प्रवास अनुला सुखावून गेला होता. त्या दोघांची अवस्था पाहून शारदाला हसू येत होतं. बाय the way, तू सांगितलं नाही आपण शॉपिंगसाठी कुठे जाणार आहोत? शारदाने मुद्दाम विचारले. कोथरूडमध्ये नवीन मॉल झाला आहे, तिथे जाणार आहोत. आनंद बोलायचं म्हणून बोलत होता. हे तू चेहऱ्यावर स्माईल आणून बोलू शकला असता. आधी मला सांग, तुझ्या तोंडावर 12 का वाजले आहेत? शारदाने विचारले. 12 नाही वाजणार तर काय होणार? मी किती आशेने अनुला घेण्यासाठी आलो होतो. वाटलं होतं की लग्नाआधी तिच्यासोबत समोरासमोर बोलता येईल, पण दादाने माझा चांगलाच पचका केला. पण काही हरकत नाही, शॉपिंग तर मला करायची होती आणि हिच्यासाठी वेस्टर्न ड्रेस घ्यायचे होते, म्हणून हिला घेऊन यायचं होतं, आनंदने सांगितलं. तशी ती घाबरली. मला नको वेस्टर्न कपडे, मला नाही आवडत, अनु पटकन बोलून गेली. हे माझी आई, मी तुला वेस्टर्न कपडे घरी घालायला सांगत नाही. लग्नानंतर हनीमूनला जाण्याचा काहीतरी प्रकार असतो, तिथे घालण्यासाठी बोलत होतो. आता तिथे तू साडी नेसून जाणार आहेस का? आनंदने विचारलं. तशी ती गोड लाजली. तिच्याजवळ बोलण्यासाठी शब्द नव्हते. हे तुला प्रेमाने बोलायला काय झालं होतं? उगाच प्रल्हादचा राग तिच्यावर काढू नको, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तुम्ही दोघे निवांत शॉपिंग करून घ्या, तोपर्यंत मी बाबांच्या घरी थांबते. मग तर झालं, शारदा म्हणाली. त्याचा तर विश्वास बसत नव्हता. शारदा, तू खरंच ग्रेट आहेस. शेवटी तूच माझ्या मनातील भाव ओळखले. Thank you so much. यासाठी तू मला काठीने बदडलं तरी मी तोंडातून शब्द काढणार नाही. आनंदच्या चेहऱ्यावर मोठीवाली स्माईल आली होती.
जो माणूस स्वतः प्रेमात असतो त्याला दुसऱ्यांचं प्रेम दिसतं. पण जास्त उशीर करायचा नाही, आम्हाला पुन्हा रिटर्न घरी जायचं आहे, शारदा म्हणाली. डोंट वरी, खरेदी झाल्यानंतर आम्ही मॉलमध्ये गप्पा मारत बसणार आहोत. तू अजिबात काळजी करू नको आणि मला माहीत आहे की तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, आनंद म्हणाला, जे खरं होतं. त्या दोघांसाठी शारदा मनापासून खुश होती. शेवटी अनुचे आयुष्य मार्गी लागले होते, हेच तिच्यासाठी खूप होतं. आता लग्नानंतर दोघांनी सुखाचा संसार करावा हीच तिची माफक अपेक्षा होती. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.